नमस्कार, Geet Marathi या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
चोराला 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 धरा या नंदाच्या पोराला. चोराला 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 धरा या नंदाच्या पोराला. चोराला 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 धरा या नंदाच्या पोराला. संगे घेऊन गवळ्याची पोर, संगे घेऊन गवळ्याची पोर, हा पुढे राहतो कळंबावर, हा पुढे राहतो कळंबावर. चोराला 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 धरा या नंदाच्या पोराला. चोराला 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 धरा या नंदाच्या पोराला. संगे घेऊन गवळ्याच्या गाई, संगे घेऊन गवळ्याच्या गाई, आपण राहतो यमुना ठाई, आपण राहतो यमुना ठाई. चोराला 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 धरा या नंदाच्या पोराला. चोराला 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 धरा या नंदाच्या पोराला. संगे घेऊन दह्याचा माठ, संगे घेऊन दह्याचा माठ, कृष्ण कालियावर उभा ताट, कृष्ण कालियावर उभा ताट. चोराला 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 धरा या नंदाच्या पोराला. चोराला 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 धरा या नंदाच्या पोराला. एका जनार्दनी राधेच्या संग, एका जनार्दनी राधेच्या संग, कृष्ण सुदामाचे गोजिरे अंग, कृष्ण सुदामाचे गोजिरे अंग. चोराला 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 धरा या नंदाच्या पोराला. चोराला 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 धरा या नंदाच्या पोराला. चोराला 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 धरा या नंदाच्या पोराला.